Indian women and children फाउंडेशनच्या वतीने सरवली येथे वृक्षारोपण, झाडे लावा झाडे जगवा जनजागृती रॅली संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या चार कोटी वृक्ष लागवड धोरणाला अनुसरून इंडियन वुमेन अँड चिल्ड्रन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर जाधव यांच्या संकल्पनेतून वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा व सरवली गावातील महिलांनी एकत्र येऊन शेकडो झाडांची लागवड यावेळी केली. तसेच अमेझॉन केअरचे पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमांमध्ये I W C फाउंडेशनचे पदाधिकारी सारीपुत्र साळवे तसेच त्यांचे सर्व फाउंडेशनचे मेंबर यावेळी उपस्थित होते व त्यांनी विशेष मेहनत घेतली. तर चला पाहूया माहिती देताना काय म्हणाले I W C फाउंडेशनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष प्रभाकर जाधव.
त्यांना दाखवता येईल नाही का? बरं, या आपल्या छोट्याखानी कार्यक्रमामध्ये ज्याला वन महोत्सव दोन हजार सतरा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम आणि त्या उपक्रमाला प्रतिसाद देणारे तुमच्या माझ्यासारखे स्वयंसेवक, नागरिक आणि ॲमेझॉनची टीम असेल. या छोटेखानी कार्यक्रमामध्ये ॲमेझॉनच्या टीमचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमच्या सतत पाठीशी उभे असणारे माझे मित्र धोंडगे साहेब यांनाही धन्यवाद देतो की सगळ्या कार्यक्रमाच्या व्यस्तामुळे देखील ते आपल्या या कार्यक्रमात, छोट्या छोट्या कार्यक्रमात उपस्थित राहतात आणि आपल्या गावच्या विकासामध्ये सातत्यपूर्ण काम करण्याची त्यांची इच्छा ते त्याच्यातून व्यतीत करतात. मुलांना, वनमहोत्सव मागच्या वर्षी पण आपण साजरा केला, या वर्षी देखील करतोय आपण. मला आपल्याला एक विनंती करायची आहे आणि काही प्रश्न पण विचारायचे आहेत. आपण झाडं लावली की काम संपलं का आपलं? मग काय काम आहे त्याच्या पुढचं आपलं काम? पाणी देणं. अजून बरोबर आहे. तर तुम्ही खूप हुशार मुलं आहात आणि तुमच्या शिक्षिका हुशार आहेत, आमच्या ॲमेझॉनची टीम हुशार आहे आणि ॲमेझॉन बरोबर काम करणारे I W C एफची सुद्धा टीम चांगली आहे. तुमचा प्रतिसाद बघ. महाराष्ट्र शासनाने वनमहोत्सवचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात हे वनमहोत्सव या आठवड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चार कोटीचं जे वृक्ष वृक्ष लागवडीचं लक्ष आहे त्या अनुषंगाने आपला संस्थेचा काही वाटा असला पाहिजे म्हणून विद्यार्थी दशेतच त्यांना झाडाचं महत्त्व आणि ते टिकवण्याचं महत्त्व हे समजून सांगण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज या विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक झाड आम्ही देऊन ते जगवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये स्पर्धा लावलेली आहे. त्यांना एक बक्षी बक्षीस योजना सुरू केलेली आहे. त्याच्यातून ते प्रत्येक विद्यार्थी एक झाड जगवेल अशा प्रकारची कृती आमच्या संस्थेच्या मार्फत I W C foundation आणि ॲमेझॉन केअर्सच्या माध्यमातून गेली सतरा गावांमध्ये गेली दोन वर्षात आपण महिला सक्षमीकरण, पर्यावरण, शिक्षण, आरोग्य या विषयावर सातत्याने काम करत आहोत आणि त्याचा परिपाक म्हणजे आज इथे या गावातील महिला आज उपस्थिती दर्शवतात. याच्यातून हे सिद्ध होते की आपण जे काम करतो त्याला प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतो आणि सरकारी खात्यातील जे काही ग्रासरूटला काम करणारे आमचे मित्र धोंडगे साहेब हे सातत्याने संस्थेच्या सोबत असतात आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवत असतात. अशा प्रकारच्या सतरा गावांमध्ये आपण काम करतोय आणि ते करत राहू.